नमस्कार, Recipes Book मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं. आजच्या ह्या भागामध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे हिरव्या सोयाबीनच्या शेंगाचे Dane Vade. अगदी इझी रेसिपी आहे, त्याचबरोबर विटामिन आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं असतं सोयाबीनमध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा असतात सोयाबीनच्या हिरव्या शेंगा. हे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि ह्या सीझनमध्ये तर मिळतातच मिळतात. तर ह्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायचे, याचे दाणे काढून घ्यायचे आहे. ह्या शेंगा तुम्हाला ग्रॉसरीजमध्ये ऑनलाईनसुद्धा मिळू शकतात. तर ह्या सर्व शेंगाचे आपण दाणे काढून घेणार आहोत. दाणे अगदी कोवळे असतात आणि खरं म्हणजे ह्या दाण्याला काही चव नसते, टेस्ट नसते. त्यामुळे तुम्ही याचे भाजीसुद्धा बनवू शकता किंवा याचे वडेसुद्धा खूप छान लागतात. तर आपण vade करणार आहोत. तर vade करण्यासाठी म्हणून मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दाणे ॲड केलेले आहे. सोबतच चार ते पाच लसण पाकळ्या, एक इंच आलं आणि टेस्ट अकॉर्डिंग इथे हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता पाणी न घालता आपण याची भरट काढून घेणार आहोत. दरदरच फक्त पिसून घ्यायचं, याला अशी जाडसरच पेस्ट ठेवायची, आपल्याला खूप जास्त महीन बारीक करायचं नाही. आणि आता हे एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत हे सर्व मिश्रण. ह्या दाण्यांना चव नसते, म्हणजे टेस्ट काहीच नसतो. तर तुम्ही तुम्हाला आवडत असलेले सर्वच मसाले यामध्ये ॲड करू शकता. तर आता दाण्याच्या मिश्रणामध्ये एक चम्मच ओवा ॲड केलेला आहे मी. त्यानंतर एक चम्मच इथे जिरं ॲड करायचं आहे. अख्खं जिरं ॲड केलं आहे मी. तुम्ही पेस्टमध्ये देखील जिरं ॲड करू शकता, पण मी तिथे नव्हतं केलं म्हणून आता ॲड केलेलं आहे. सोबतच इथे अर्धा कांदा मी बारीक बारीक चॉप करून घेतलेला होता, तो देखील ॲड केलेला आहे. आणि इथे चार मोठे चमचे मी डाळीचं पीठ म्हणजे बेसन ते सुद्धा ॲड केलेलं आहे. आणि हे घातल्यानंतर आपण इथे कुरकुरीत vade होण्यासाठी म्हणून परत चार चम्मच हे तांदळाचं पीठ देखील ॲड करणार आहोत. तांदळाचं पीठ हे ऑप्शनल आहे, पण तांदळाच्या पिठामुळेच आपले vade खूप छान कुरकुरीत आणि एकदम खमंग होतात. सोबतच मसाल्यांमध्ये एक चम्मच तिखट, एक चम्मच हळद, थोडंसं इथे गरम मसाला आणि अर्धा चम्मच धनेपूड आणि टेस्ट अकॉर्डिंग मीठ ॲड करायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करा. यामध्ये मी हाफ टेबलस्पून इथे मीठ ॲड केलेलं आहे. वरून थोडी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आता पाणी न घालता आपण याला छान मिक्स करून घ्यायचं. जे सर्व आपण यामध्ये ॲड केलेलं आहे ते सर्वच छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. याचा छान असा गोळा व्हायला हवा, असा थिक गोळा होतो. ॲक्च्युली जे दाणे असतात ना ते खूप चिकट असतात, त्यामुळे याला काही पाणी वगैरे ॲड करायची गरजच पडत नाही. मॉइश्चर ऑलरेडी त्यामध्ये भरपूर प्रमाणात असतो. आणि आता हा आपला गोळा अशा पद्धतीने सेट झालेलं आहे. तर आता हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला ते मिश्रण चिकटणार नाही. तर हाताला तेल लावल्यानंतर आता त्याचे vade आपण अशा पद्धतीने थापून घेणार आहोत. सोबतच मी गॅसवर तेलसुद्धा ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. आपलं तेल गरम झालं की आपण त्यामध्ये vade तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघा अशा पद्धतीने आपल्याला vade करून घ्यायचे आहे. तर तुम्ही लहान मोठ्या कुठल्याही आकारात, ज्या आकारात तुम्हाला आवडत असतील त्या आकारात तुम्ही याचे vade थापून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी सर्वच vade तयार करून ठेवलेले आहेत आणि तेलही तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपण याला डीप फ्राय करणार आहोत. जर तुम्ही ओव्हनमध्ये करत असाल तर याला शॅलो फ्रायसुद्धा करू शकता किंवा तव्यावर थोडं तेल घालून आपण याला दोन्ही साईडनी अगदी क्रंची होतपर्यंत छान तळून घेऊ शकतो. तर तुम्हाला आवडत असलेल्या कोणत्याही प्रकारात तुम्ही हे vade नक्कीच करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये आपले रिप्लाय कळवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर चला आता भेटूया पुढल्या व्हिडिओला.